Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं राज्य निवडणूक आयोगाची महत्त्वाची पत्रकार परिषद पार पडली. यामध्ये नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांचे वेळापत्रक निवडणूक आयोगानं जाहीर केलंय. दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी पाच वाजल्यापासून आचारसंहिता लागू होणार आहे. नगरपालिका निवडणुकांसाठी दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर अर्ज भरण्याची तारीख असून अठरा नोव्हेंबरला अर्जाची छाननी होणार आहे. अर्जाची छाननी झाल्यानंतर एकवीस नोव्हेंबरपर्यंत अर्ज मागे घेता येतील. नगरपालिका निवडणुकांसाठी दोन डिसेंबरला मतदान होणार असून तीन डिसेंबरला मतमोजणी होणार असल्याची माहिती राज्य निवडणूक आयोगानं पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वारं जोरदार वाहत असून नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका सर्वात आधी होतील. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.